सामाजिक कार्यकर्ते सोलोमन शेंडगे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बाणेर येथील रायकर फार्म परिसरातील ब्रह्मकुमारीज मेडिटेशन सेंटरला नुकतीच ॲडव्होकेट रमेश पवळे यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीचा उद्देश समाजसेवेतून मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करणं हा होता. या भेटीदरम्यान राजयोगिनी ब्रह्मकुमारी डॉक्टर त्रिवेणी रमेश बहिरट दिदी यांनी मेडिटेशन सेंटरमध्ये चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थितांना दिली. त्यांनी या केंद्रात भारतीय पारंपरिक पद्धतीनं रुग्णांना कसे उपचार दिले जातात आणि ध्यानधारणाद्वारे मानसिक शांतता कशी प्राप्त होते याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला पत्रकार दत्ता सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्त्या सुंदरताई ओव्हाळ, संजीवनी देवकुळे, वाढदिवसाचं निमित्त ठरलेले सामाजिक कार्यकर्ते सोलोमन शेंडगे, बोपोडी सोशल वर्कचे अध्यक्ष मोहम्मद शेख, शिरीष धिवार तसेच मेडिटेशन सेंटरमधील आशा दिदी, अंशू दिदी, मोनिका दिदी, सुखी दिदी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या भेटीदरम्यान समाजातील सकारात्मक विचार, मानसिक आरोग्य आणि एकात्मतेच्या मूल्यांवर अर्थपूर्ण संवाद साधण्यात आला.
आज आपल्या इथे या ब्रह्मकुमारी विद्यालयामध्ये अ, सोलोमन अ, भाईंचा बर्थडे आपण साजरी करत आहोत. आध्यात्मिक रीतीने जर म्हटलं गेलं तर जीवन अर्थात जगण्याची जी कला आहे ती नंबर वन असावी. आपण जीवन जगत असतो आणि या जीवन जगण्यामध्ये जी कला आहे त्या कलेमध्ये एक पॉझिटिव्ह वे किंवा पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आपण ज्यावेळेस जीवन जगतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण जीवनातला जितकाही वेळ आपण घालवलेला आहे त्यामध्ये आपली प्रत्येक क्षणामध्ये ही कमाई असते. त्याच्यामध्ये आपण कमवलेलं असतं एक धन, ते आहे माणुसकीचं धन. जीवनामध्ये माणुसकीचं धन हे खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या माणुसकीच्या धनाच्या आधारे आपण आपल्या जीवनाला एक व्हॅल्यू बेस बनवू शकतो. जीवन तर प्रत्येकजण जगत असतात ते, आणि ज्यावेळेस आपण वाढदिवस साजरी करतो तर त्या वाढदिवसामध्ये काही लोक म्हणतात वाढदिवस साजरी करणं अर्थात गेलेली वेळ स्मरण करून पुढची वाटचाल ठेवणं. तर गेलेल्या वेळेमध्ये, गेलेल्या आयुष्यामध्ये आपण जे काही कमवलेलं आहे त्या अनुभवाचं धन आणि पुढच्या आयुष्यामध्ये त्या अनुभवाच्या धनाच्या आधारे आपण आपलं जीवन हे दुसऱ्यांसाठी एक उदाहरण स्वरूप बनवून ठेवू शकतो. तर अशा या वाढदिवसाच्या दिवसामध्ये, या मुहूर्तामध्ये सोलोमन भाऊंना खूप खूप मनापासून एक अलौकिक रूपाने हा बर्थडे मी शुभेच्छा देत आहे. धन्यवाद. ओम शांती.
अ, बोपोडीतून आलेले जे आमचे अ, मित्रबंधू आहेत, प्लस आमचे आदरणीय मार्गदर्शक पवळे सर या सर्वांचे मी आभार मानतो. त्यांनी आपला वे- बहुमूल्य वेळ बहुमूल्य वेळ दिला आणि खरोखरच या वाढदिवसामध्ये त्यांनी एक मला एक माझ्या जीवनामध्ये या सार्वजनिक प्र- ठिकाणी मी पहिल्यांदाच माझा वाढदिवस साजरा करत आहे आणि माझे गुरुजन असलेले पवळे सर आणि माझे मित्र दत्ता सूर्यवंशी, शिश मोहम्मद शिरीष दिवार या सर्वांनी येऊन, तसेच आमच्या म्हणजे बालमैत्रीण पण आहेत आणि आमच्या वहिनी पण आहेत त्या सुंदरताई वाळ या या आल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. Thank you, धन्यवाद.
बर्थडे साजरा करताना महत्त्वाचा म्हणजे आपल्या आयुष्याचा एक मैलाचा दगड असतो. आपण आपल्या आयुष्याचा प्रवास करत असताना आपल्या बर्थडेच्या दिवशी आपण आपल्या आयुष्याचा किती प्रवास केला याचा शोध आणि बोध घेण्याचा दिवस म्हणजेच आपला बर्थडे असतो. या मैलाच्या दगडावर थांबायचं आजच्या दिवशी आणि मागं वळून पाहायचं, मग आपल्या आयुष्यामध्ये आपण हा प्रवास कसा केला याचा मा विचारमंथन करायचं आणि ह्या विचारमंथनातून आपल्या प्रवासामध्ये आपण काय मिळवलं, काय घालवलं, आपल्याला काय मिळवायचं, काय आपल्याला साध्य काय, त्याच्यासाठी साधन काय, या सर्वांचा विचार या बर्थडेच्या दिवशी करायचा असतो आणि भविष्याचा वेध घ्यायचा असतो. पुढं आपल्याला प्रवास करताना, आयुष्याचा प्रवास करताना तो कसा करायचा याचा देखील विचारमंथन आणि आपल्याला शोध आणि बोध या आजच्या दिवशी घ्यायचा असतो. म्हणजे बर्थडे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्याला मार्गदर्शन करणारा मैलाचा दगड. या दगड जरी असला पण ह्या दगडालाच आपण जर स्वरूप दिलं तर त्याची मूर्ती होती, त्याच्यापुढे आपण नतमस्तक होतो. आपण देखील आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आपण जरी दगड असलो तर आपली मूर्ती कशी होईल, आणि म्हणून चमत्कार दाखवा, लोक तुम्हाला नमस्कार करतील. आणि म्हणून आपल्याला नमस्कार लोकांनी करावं यासाठी आपण काय चमत्कार दाखवणार, पण तो लौकिक आहे का अलौकिक आहे याचं विचारमंथन या ब्रह्मकुमारीमध्ये होतं, हे महत्त्वाचं आहे. आणि आमच्या शेंडगेला याबाबत हे विचारमंथन झालेले आहे, विचाराचं परिवर्तन झालेलं आहे आणि या विचाराच्या परिवर्तनातून त्यांना जीवनाची म्हणजे दशा काय असते आणि त्याच्याची दिशा कशी असावी याचा शोध आणि बोध देखील त्यांनी या संस्थेमध्ये घेतलेला आहे. म्हणून मी त्रिवेणी दीदीचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी अशा विचारधारेने आपल्याला युवकांमध्ये की समाजामध्ये कसं वागावं याचं बाळ कडून देण्याचा प्रयत्न त्यांनी सातत्याने या संस्थेतून केला, म्हणून त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. आणि अशीच पिढी या ठिकाणी घडत जावं, त्यांच्या हातून समाजाची, देशाची देखील सेवा घडावी आणि आध्यात्मिक उंची वाढवावी. माणसाने जर आपल्याला स्वतःची आध्यात्मिक उंची वाढवायची असेल ती मनाची सबलता असली पाहिजे, मनाची सशक्तता असली पाहिजे, मन हे आकार्य असले पाहिजे, मनातले विकार गेले पाहिजे. मन जर सशक्त करायचं असेल, आकारी करायचं असेल तर आपल्याला साधन काय, तर आपण या ठिकाणी येऊन म्हणजे ब्रह्मकुमारीमध्ये येऊन आपण ज्ञानार्जन करतो आणि मनाची शुद्धता करतो आणि मनाची शुद्धता केल्यामुळेच आपल्याला जीवनाची दिशा समजते. आणि म्हणून दिशा द दर्शवणारं जर खरं मार्गदर्शक केंद्र काय असेल तर ते ब्रह्मकुमारीचं स्थान आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच या स्थानातून सर्वांना ऊर्जा मिळो, त्यांना नवीन दिशा मिळो, नवीन रस्ता मिळो, जीवनाचं सार्थक हो अशी परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि आमच्या शेंडगे बंधूंना, बंधूंना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांची बौद्धिक पातळी उंच उंच वाढत जावो, त्यांच्याकडून समाजाची, संस्थेची, सर्वांची, देशाची सेवा घडो अशी मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबवतो. ओम शांती.